नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घेऊन येत आहोत स्टिचिंग क्लासचा दुसरा दिवस. कालचा भाग पहिला आपण मेजरमेंट, ज्यांना कोणाला मेजरमेंट घ्यायचं शिकायचं असेल त्यांनी कालचा व्हिडिओ नक्की पहा. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकवणार आहोत अठ्ठावीस साईजचं ब्लाऊजचं कटोरीचं कटिंग. तर त्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, अडोतीस छत्तीस हे जास्त जितकं जास्त साईज असेल ते कटिंग करणं खूप सोपं आहे. कारण कसं असतं, आपल्या शरीरामध्ये हेवीपणा असतो, तो प्रत्येक साच्यामध्ये कुठे कुठे ॲडजस्ट होऊन जातो. तर त्याच पद्धतीने अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज खूप छोटं असतं आणि ते कटिंग आणि ॲडजस्ट करणं ते कटिंग आणि ॲडजस्ट करणं खूप जड जातं. तर त्यासाठी मी प्रत्येक स्टेप बाय स्टेप दाखवलेले आहे आणि प्रत्येक गोष्टीचे फॉर्म्युले आहेत. तर ज्यांना कोणाला पण ऑनलाईन क्लास करायचा असेल त्यांनी माझ्याकडून फॉर्म्युला घेऊ शकता. आणि त्याच पद्धतीने आत्ता जो आपली सिरीज चालू आहे त्यामध्ये पण मी भरपूर प्रमाणात फॉर्म्युले देण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्याकडे जे आहेत ते. तर त्या पद्धतीने ज्यांना कोणाला क्लासेस करायचे असतील तर त्यांनी नक्की करू शकतात. तर अठ्ठावीस साईजमध्ये ही बॅक साईडची कटिंग आहे आणि ही तुम्हाला दाखवते मी. आणि हा आहे साईड पीस पूर्ण. त्यानंतर ही आहे कटोरी. कटोरीचा टक्स किती घ्यायचा, वाढवायचा किती, कटोरी कशी ॲडजस्ट करायची हे सर्व त्यामध्ये मी शिकवलेले आहे. हा आहे क्रॉसपट्टीचा भाग. क्रॉसपट्टी आपण घेतो तीच असते का, ती कशी ॲडजस्ट करायची असती, वाढवायची असते का, ह्या सर्व गोष्टी मी आपल्या क्लासमध्ये नक्की डिटेलमध्ये शिकवणार आहे. तर सगळ्यांनी नक्की क्लासेसला प्रतिसाद द्या. ना कोणाला व्यवस्थित क्लास करायचा असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कारण कसं आहे, आता आपले रोजचे नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत, ते तुम्हाला त्यामध्ये नवीन नवीन काही ना काही शिकायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. म्हणजे कसं असतं, आपण काय करतो, भरपूर जण भरपूर लेडीजचे व्हिडिओ बघतो टेलरचे यूट्यूबवर, पण ते पूर्ण पाहत नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट लक्षात येत नाही आणि आपण म्हणतो मला जमत नाही. तर का जमत नाही, प्रत्येक पॉईंट ना पॉईंट तुम्ही जर पाहिला तर तुमच्या नक्की सर्व गोष्टी लक्षात येतील. तर ही आहे पेपर कटिंग. आजच्या व्हिडिओमध्ये मी ही पेपर कटिंग दाखवलेली आहे. तर बघा तुम्हाला जमेल ही नक्की पेपर कटिंग आणि मला कमेंट करा नक्की तुम्हाला कशी वाटली. तर आता आपण कटोरी ब्लाऊज सुरुवात केली, त्यानंतर आपण प्रिन्स कट ब्लाऊज घेणार, वन टक्स घेणार, प्रत्येक ब्लाऊजचं पॅटर्न मी शिकवणार आहे. चला मग बघूया कटिंग. आपण अठ्ठावीस साईजसाठी पूर्ण उंची घेतली बारा, तर ती जसं कस्टमर असेल त्याच्या अकॉर्डिंग बदलू शकते उंची. त्यामध्ये छाती आहे अठ्ठावीस, तर त्याचा चौथा भाग आहे सात, कंबर आहे चोवीस, तर त्याचा चौथा भाग आहे सहा, बाहीची उंची आहे चार, दंडघेर आहे पाच, आर्महोल घेणार आहोत आपण साडेपाच इंच, पुढचा गळा साडेपाच, पुढचा गळा साडेपाच आणि मागचा गळा आठ. तर अशी आपण टोटल उंची घेतली, म्हणजे मापे घेतलेली आहे. तर सगळ्यात अवघड कसं असतं, चौतीस छत्तीस असं जर ब्लाऊज असेल तर त्याचं कसं असतं, थोडीशी तब्येत जास्त असल्यामुळे ते त्या ठिकाणी घड्या वगैरे जास्त पडत नाही. पण जितकं माप कमी असेल तितकं ब्लाऊज कटिंग करायला थोडं जड जातं. तर त्या पद्धतीने बघा मी तुम्हाला कटिंग दाखवते. आता आपण काय करणार आहोत, पूर्ण अठ्ठावीस ते चाळीसपर्यंत पूर्ण कटोरी बघणार आहोत रोज. त्यानंतर अठ्ठावीस ते चाळीस पूर्ण प्रिन्स कट बघणार आहोत रोज. तर असा पूर्ण एक महिन्याचा क्लास मी तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये काय करणार करू आपण, प्रत्येक पद्धतीचे वेगवेगळे गळे, प्रत्येक पद्धतीचे पॅटर्न हे सगळे शिकवणार आहे. ज्यावेळेस मी क्लास घेते त्याच वेळेस कोंबड्यांना पण आवाज द्यायचा असतो. <laughs> आणि आता त्यामध्ये चला बघूया आपण कटिंग. तर त्यामध्ये आपण आता घेऊया कटिंग. तर आपली पहिली किती आहे, उंची आहे बारा. तर उंची बारा आहे, त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं असतं कटोरीसाठी. आणि प्रिन्स कट असेल तर त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी बघा आता मग समोरच्या बाजूनी दीड इंच ॲड करावं लागतं प्रिन्स कट असेल तर, आणि कटोरी असेल तर एक इंच. आता बारा इंच आपली उंची आहे, त्यामध्ये एक इंच आपण ॲड करू, किती झालं आपलं तेरा इंच. आणि हे झालं आपलं माप. आणि आपल्याला क्रॉसपट्टीचं ब्लाऊज असतं कटोरीचं, त्यामुळे एक इंच अधिक घ्यायचं. आपण किती घेणार या ठिकाणी चौदा इंच. आणि ज्यावेळेस आपला हे बघा हे डबल फोल्ड पेपर आहे, बंद बाजू माझ्या बाजूने, आपण तीन लाईन घेतल्या. डायरेक्ट ही उंची आपली बारा इंच, एक इंच ॲड केला आपण पाठीमागच्या आणि पुढच्या भागासाठी, आणि एक इंच ॲड केला आपण फ्रंट भागासाठी. आता आपण दोन्ही सोबतच कट करणार, नंतर मागच्या भागातून हा एक इंच आपण वजा करून टाकायचा. आता या ठिकाणी आपण लाईन मारून घेऊ. या ठिकाणी घेतली आपण लाईन मारून. आता आपल्याला कंबर टाकायची या ठिकाणी. तर कंबर किती आपली चोवीस आहे. कंबर किती आपली चोवीस आहे. तर त्याचा चौथा भाग किती होतो सहा इंच या ठिकाणी, आणि त्यामध्ये दोन इंच आपण शिलाई मार्जिन टाकू. म्हणजे ही लाईन झाली आपली या ठिकाणी, ही फिटिंगची लाईन झाली. ठीक आहे, ही कमरेचा भाग झाला. आता आपल्याला गळा, शोल्डर वगैरे सगळं टाकायचं आहे. तर आपला मागचा गळा आहे आठ इंच, आणि मग आपण या ठिकाणी काय करणार, गळा आठ इंच असल्यामुळे पाचचं शोल्डर टाकणार या ठिकाणी. परफेक्ट. हा, मी तुम्हाला शोल्डर किती घ्यायचं, आर्महोल किती घ्यायचं याचा प्रत्येक ठिकाणी फॉर्म्युला सांगितलेला आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि तुम्ही पण सगळ्यांनी एक वही करा आणि त्यामध्ये मग तुम्हाला करता येईल, म्हणजे ब्लाऊज कसे करायचे, त्याची फिटिंग वगैरे कशी करायची, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्ट्रक्चर करता येईल त्याचं. आणि मग कसं होतं, आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंगला घेतो त्यावेळेस आपण ते घेऊ शकतो. कुठं लिहिलं मी ते या ठिकाणी बघा. आता अठ्ठावीस साईजनुसार आपण शोल्डर किती घेणार पाच इंच, आर्महोल किती घेणार पाच पॉईंट पाच इंच, आणि गळारुंदी किती घेणार दोन इंच. आणि म्हणजे आपण जर एका वहीमध्ये पूर्ण स्ट्रक्चर काढलेलं असेल तर मग आपल्याला सोपं जातं करायला. आता यामध्ये आपण पाच इंच घेतलं. आता गळारुंदी किती घेतली आपण या ठिकाणी दोन इंच. आपल्यासमोर जर आपले फॉर्म्युले असतील तर मग आपल्याला कटिंग करायला किती सोपं जातं. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आर्महोल घ्यायचं आहे. आर्महोल किती घेणार आपण पाच पॉईंट पाच इंच म्हणजे साडेपाच इंच. आता या ठिकाणी आपण साडेपाच पाच इंच मोजून घेतलेलं आहे, या ठिकाणी पण आपल्याला पाच इंचच मोजून घ्यायचं, म्हणजे आपलं चुकणार नाही. आता ही लाईन आपण एक दाखवून घेऊ, पूर्ण डिटेलमध्ये दाखवते मी तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, आता छातीचा भाग टाकायचा आपल्याला. तर आपली अठ्ठावीसची छाती यामध्ये किती टाकणार आपण, सात इंच. या ठिकाणी झालं अठ्ठावीस आणि दोन इंच शिलाई मार्जिन. नवीन असाल तर दोन इंच घ्या, तुम्ही जर तुम्हाला कपडा कमी लागत असेल तर तुम्ही दीड इंचापर्यंत पण मार्जिन घेऊ शकताय. आता या ठिकाणी ही लाईन घेतली आपण. आता ही लाईन आपण सरळ खाली आणू, फिटिंगची लाईन. आता सात इंचाचं ब्लाऊज आहे, हे कट होऊन जाणार आहे. तुम्हाला उंची जास्त वाटली तर हे कट होऊन जाणार आहे आपलं. आता यामध्ये आपल्याला आता हा क्रॉस टाकायचा. आता ह्या क्रॉसचं मार्क माप काय नेमकं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण तुम्ही अठ्ठावीस ते एकतीसचा जर आपला चेस्ट असेल तर फ्रंटचा भाग आपण झिरो पॉईंट पन्नासला टाकणार आणि बॅकचा झिरो पॉईंट पंच्याहत्तरला टाकणार. काय होतं नेमकं, आपण ज्यावेळेस माप टाकतो का त्यावेळेस हे काय करायचं, या ठिकाणी एक पॉईंट पाव इंच आतमध्ये घ्यायचं. आता इथपासून ही लाईन आपण सरळ आखून घेऊ आणि ही जोडून घेऊ याला. आता आपल्याला पॉईंट पन्नास घ्यायचं आहे, तर या ठिकाणी बघा मी असं ठेवते आणि पॉईंट पन्नासला हा हा जो पॉईंट आहे इथपासून घ्यायचा आपल्याला पॉईंट पन्नासला, हा फ्रंटचा झाला आणि हा जो पुढचा हे का इथपासून आपल्याला पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचा, तर हा बॅक साईडचा झाला. आता हे शेप आहेत, आता हे शेप आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे. आपण ड्रॉ कसे करणार, हा जो बाहेरचा पॉईंट आहे तिथपासून आपल्याला फ्रंटचा घ्यायचा, हा झाला फ्रंटचा आणि आपल्याला बॅकचा हे आतली जी लाईन आहे तिथपासून आत बॅकचा घ्यायचा, म्हणजे पाठीमागच्या बाजूचा घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे, आणि हे सगळं करून बघा तुम्ही, नुसते व्हिडिओ बघून होत नाही, तुम्हाला हे करून बघायचं आहे आपलं कुठं नेमकं चुकतंय काय चुकतंय. वारंवार कटिंग करून पाहायच्या, पेपर असतील तुमच्याकडं तर त्याचा सेप, आणि आर्मोल शेपर जर असेल तर हा आकार आणखी छान येतो. जितके छान आकार द्याल तितकं ब्लाऊज या ठिकाणी छान दिसतं. मग हा झाला आपला आर्मोल शेप. आता या ठिकाणी गळा घ्यायचा आपल्याला. आपला पुढचा गळा किती आहे, पाच पॉईंट साडेपाच आहे. या ठिकाणी आपण साडेपाचवर मार्किंग करून घेऊ. आता हा आपण दोनवरच घेतलेला आहे, या ठिकाणी आपण दोनवरच घेतलेला आहे. या ठिकाणी काय करायचं मग आपण अडीच इंच घ्यायचं, नाहीतर काय होतं मग गळा निमुळता होतो खूप आणि ते ज्यावेळेस कस्टमर घालतो त्यावेळेस हा खूप असा तिरका दिसतो, त्यामुळे या ठिकाणी अडीच इंच घेतला आपण. आता ही आपण एकदा लाईन आखून घेऊ आणि मग पाठीमागचा आपल्याला पाहिजे तसं आपण सेप देऊ शकतोय. तर या ठिकाणी पण आपण आता या ठिकाणी एक इंचावर कंपल्सरी आहे सगळ्यांचं, एक इंचावर मार्किंग करायची आणि हा राऊंड शेप देऊन घ्यायचा. आता इथपर्यंत झालं. आता आपल्याला घ्यायचं कटोरीचं माप. आता कोणत्या साईजमध्ये किती कटोरी घ्यायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते कोणत्या साईजमध्ये किती कटोरी घ्यायची. आता अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज आहे आपलं, त्यामध्ये किती घेणार आपण, चार पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे पाचचीच कटोरी घ्यायची आपल्याला. आता या ठिकाणी आपण क्रॉसपट्टीचं माप टाकू एकदा. क्रॉसपट्टी, आता हे ब्लाऊज खूप छोटं आहे त्यामुळे आपण या ठिकाणी काय करणार, आपण एक इंच ॲड केलेलं आहे. या ठिकाणी आपण तीन घेणार आणि या ठिकाणी पण आपण तीनच घेऊ. आता ही लाईन एकदा आपण सरळ आखून घेऊ.
आता ही सरळ लाईन आखली आपण. या ठिकाणी काय करायचं, एक दीड इंचावर आतमध्ये जायचं आणि हा सेप थोडासा अर्धा इंच वरती उचलून घ्यायचा या पद्धतीने. या ठिकाणी बघा आता आपल्याला चार पॉईंट पंच्याहत्तरचा कटोरी घ्यायची, चार पॉईंट पंच्याहत्तर बरोबर मोजून घ्यायचं. चला प्रत्येक मापा आपण घेतली चार पॉईंट पंच्याहत्तर. या ठिकाणी पण आपल्याला चार पॉईंट पंच्याहत्तरच घ्यायचं बरोबर मापवरती, हा बरोबर घ्यायचं माप एकदम. आता ही लाईन आपण काय करायची, सरळ मारून घ्यायची कुठलीही कटोरी करताना. आता ही जरा छोटी आहे आणि त्यानंतर काय करायचं, हा जो आपला एक इंचाचा पॉईंट आहे का तो पॉईंट याला जोडायचा या ठिकाणी. हा एक इंचाचा पॉईंट या ठिकाणी जोडून घ्यायचा. आता ही आपली कटोरी तयार झाली. आता काय करायचं, याला राऊंड शेप द्यायचा फक्त आपल्या हाताने हलकासा, आणि ही कटोरी आपली पूर्णपणे तयार झाली. आता ही वाढवायची कशी, कमी कशी करायची हे सगळं मी तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला आपल्या पाठीमागची बाजू या ठिकाणी कट करून घ्यायची, म्हणून आपण या ठिकाणी एक नॉच देऊन घेऊ प्रत्येक ठिकाणी पाच. चला आता हा आपण दोन्ही पण पार्ट सोबत कट करून घेऊ. आता याची बाही कशी कट करायची, याची कटोरी वाढवायची कशी आहे पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते. आता आपण गोलच गळा ठेवणार आहोत, त्यामुळे समोरचा गळा या पद्धतीने आहे याच साईजने आपण कट करून घेऊ आणि मग पाठीमागचा गळा वाढून घ्यायचा. आता या ठिकाणी बघा आपले हे दोन्ही पार्ट सोबत होते बघा, हा आपला एक पूर्ण जॉईंट पार्ट तयार झाला. आता हा फ्रंटचा भाग आहे आणि बॅकचा भाग आहे, आपण दोन्ही सेपरेट करून घेऊ या ठिकाणी. आता या ठिकाणी आपण हा नॉच मारलेला आहे बघा एक इंच एक्स्ट्राचा. आता या ठिकाणी आपण एक लाईन आखून घ्यायची आणि हा जो नॉच आहे हा आपण कट करून घेऊ. आता ही झाली आपली बॅक साईडची परफेक्ट कटिंग. आता यामध्ये गळा किती सांगितला त्यांनी, आठ इंच सांगितला आहे. आपण हा आठ इंचाचा गळा लगेच कट करून घेऊ आणि गळ्याची रुंदी तुम्हाला पाहिजे तेवढी गळा रुंदी तुम्ही घेऊ शकताय. तर या ठिकाणी मी पावणे तीन इंच घेते मागच्या बाजूने. मागच्या बाजूचा गळा किती जरी मोठा असला तरी छान वाटतो. आणि हा जो शेप आहे यालाच नेऊन जोडायचा हा. आता कसा घ्यायचा शेप आपल्या हिशोबाने, राऊंड घेतला तर या पद्धतीने आणि मग हा आकार कट करून घ्यायचा. आणि कोणाला जर नसेलच जमत समजा मार्किंग वगैरे, मी आता काय करेल तुम्हाला, ज्यांना कोणाला आकडे पण कळत नाही त्यांच्यासाठी पण आपण एक व्हिडिओ बनवूया, डायरेक्ट ब्लाऊजवरून कटिंग कशी करायची. आता या ठिकाणी बघा हा बॅक साईडचा भाग आपला पूर्ण तयार झाला. आता ही फ्रंट साईडचा आपण कटिंग करून घेऊ. आता यामध्ये मी टोटल मार्जिन दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला कटोरीला वगैरे मार्जिन वगैरे द्यायची क्रॉसपट्टीला गरज नाही. हा झाला साईड पॅटर्न. ही झाली कटोरी, हा झाली क्रॉसपट्टी, हे बाजूला ठेवू आपण. आता याच्या हिशोबाने आपण कटोरी वाढवून घेऊ. या पेपरवर घेऊया आपण कटोरी वाढवून. एकदा आहे अशीच आपण कटोरी ड्रॉइंग करून घेऊ. आता ही कटिंग दाखवते मी तुम्हाला. आणि शिवताना पण कसं करायचं असतं, जसं आहे तसंच आपल्यासमोर ब्लाऊज घ्यायचं ज्या कस्टमरचं आहे. आता काय करायचं आपल्याला सांगते मी तुम्हाला. हा कटोरीचा पॅटर्न आहे का, हा अर्धा करून घ्यायचा बरोबर आणि सेंटरला पॉईंट द्यायचा आहे. आता ही अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज आहे, यांची चेस्ट काही एवढी मोठी नसणार आहे कोणाची पण असो. तर यामध्ये आपण फक्त एक एक इंचानेच ही कटोरी वाढवायची. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते मी डिटेलमध्ये व्हिडिओ पहा. आपण काय करतो, कुठले प्रत्येक यूट्यूबरचे थोडे थोडे व्हिडिओ पाहून सोडून देतो, मग आपल्याला जमत नाही. आता हा जो पॉईंट आहे का इथपासून तर आपल्याला सव्वा इंच खाली उतरायचं आहे. काही ब्लाऊजमध्ये दीड इंच उतरायचं असतं, काहीमध्ये सव्वा इंच उतरायचं असतं. तर आता हे पॉईंट आपण जोडून घेऊ. जास्त जर छातीचा भाग असेल तर दीड इंच खाली उतरायचं आणि कमी जर छातीचा भाग असेल तर एक इंच सव्वा इंचपर्यंत उतरायचं. आता हे शिलाईसाठी थोडंसं ठेवायचं आणि हे पॉईंट जोडून घ्यायचे. आता इथपर्यंत हे जोडून घेतलं आपण. आता हा पार्ट एक अर्धा इंचाने वरती उचलून बरोबर कटोरीचा परफेक्ट शेप देऊन घ्यायचा. आता कटोरीचा शेप बघू शकता तुम्ही, हा किती सुंदर आलाय. या ठिकाणी झाला. आता हे आता आपल्याला हा कटोरीचा भाग या ठिकाणी बघून घ्यायचा. आता आपण ताणून बसवणार, पण हा पण व्यवस्थित बसला पाहिजे. आता आपल्याला असं वाटेल समजा एवढा जास्त होतोय, तो का जास्त वगैरे होत नाही, तो व्यवस्थित एकदम परफेक्ट बसतो. आणि वाटलं तर आपण कटछाट करून तो ॲडजस्ट करू शकतोय. तर ब्लाऊज कसं स्टिच करायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार. आपण एकदा कटिंग घेऊ, मग परफेक्ट स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला स्टिचिंग पण दाखवेल.
आणि कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असेल तर त्याची गॅरंटी मी घेते की तुम्ही परफेक्ट ब्लाऊज एक चार दिवसात दोन दिवसातच शिवायला लागताल, कारण मग तो क्लास आहे तो पेड असणार आहे, त्यामुळे मग मी त्यामध्ये प्रत्येक शिवताना पण तुमच्यासोबतच असणार आहे, तुम्ही जोपर्यंत ब्लाऊज शिवत नाही तोपर्यंत. आता या ठिकाणी बघा ही कटोरी आपली तयार झाली. आता यामध्ये आपण एक एक इंच वाढवलं आहे. आता ही हा जो पॉईंट आहे का इथपासून वरती आपल्याला एक इंच घ्यायचं आहे आणि आपण खाली एक सव्वा इंच घेतलेलं आहे. तर हा आपला पॉईंट आहे, ही जी कटोरी आहे की छोट्या मापाची आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, या पॉईंटपासून इकडे एक इंच घ्यायचं आणि याच पॉईंटपासून इकडे एक इंच घ्यायचं, म्हणजे आपली अशी दोन इंचाचा टक्स हा तयार होतो. हा बघा आपला दोन इंचाचा टक्स, अशी आपली कटोरी पूर्णपणे तयार झाली. आता आपल्याला पाट बाही घ्यायची, तर बाहीचं माप टाकायचं कसं असतं मला सांगते. बाही कटिंग करायची तर मी आखून घेतलंय. तर बाही किती आपली चार इंच आहे, त्यामध्ये एक इंच ॲड केला आपण किती झाले पाच इंच. आणि ही गडी आता ही बंद बाजू माझ्या बाजूने आपण उंची या बाजूने टाकली, लक्ष द्या. आता ही गडी किती टाकायची असती, आपला छातीचा चौथा भाग जो आहे तितकीच ही गडी टाकायची असती, जास्त पण टाकायची नाही कमी पण टाकायची नाही. तर या ठिकाणी मी सात इंचाची घडी टाकली. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला कॅप हाईट टाकायची. तर कॅप हाईट आपण अडीच इंच तीन इंच जर टाकली तर या ठिकाणी बघले ब्लाऊज खेचल्यासारखं होतं. तर या ठिकाणी मी बरोबर पावणे तीन इंचावर कॅप हाईट टाकलेली. त्यानंतर काय करायचं, जी कॅप हाईट टाकली तिथपासून आपल्याला एक दीड इंच सरळ लाईन घ्यायची. आता ही लाईन आपण सरळ ओढणार या ठिकाणी, आणि ही लाईन आता या ठिकाणी पण एक सव्वा इंचापर्यंत मार्किंग घ्यायचं आणि ही सरळ घ्यायची. आता हे झालं. त्यानंतर आपल्याला बाही फिटिंग बघायची किती. आता या ठिकाणी आपली बाही फिटिंग आहे पाच इंच. या ठिकाणी आपली बाही फिटिंग झाली पाच इंच. त्यानंतर आपण एक दीड इंच शिलाई मार्जिन घेणार. मग आपली या ठिकाणी झाली ही बाहीची मार्किंग कंप्लीट तयार. आता आपली फिटिंग या ठिकाणी येत असती. आता हा पार्ट पण आपण कट करून टाकूया. आता हा शेप देऊन दाखवते मी तुम्हाला. असा त्याला राऊंड शेप द्यायचा फक्त, पण मार्किंग या पद्धतीने करायची. आता हा आपण कट करून घेऊ.
या ठिकाणी बघा आता आपण हे आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला फिटिंगची एक नॉच देऊन देऊन ठेवायचा या ठिकाणी. आता फिटिंगचा झाला, आपल्याला समोरचा कर्व कसा द्यायचा, तर हा हा जो आपला सें फ्रंटचा भाग आहे तो उचलायचा, या ठिकाणी ठेवायचा. या ठिकाणी बघा आपला कर्व शेप एकदम सोप्या पद्धतीने हा शेप तयार होतोय बघा. म्हणजे या ठिकाणी जास्त आपल्याला या पद्धतीने बघा हा आपला राऊंड शेप एकदम तयार होतो. हा पक जिथं फ्रंट फिटिंगची आपली सव्वा इंच लाईन आहे का तिथपर्यंतच ठेवायचा आकार. आणि हा आकार आपण आता कट करून घेऊ. आता हे उचलून घ्यायचं आणि हा पार्ट सरळ करून हा कटिंग एकदम सोपी पद्धत आहे बाही कटिंग करण्याची. आता या ठिकाणी बघा आता फिटिंगवर फिटिंग ठेवू आपण. या ठिकाणी बघा हा कर्व शेप दिसला का तुम्हाला परफेक्ट पद्धतीने. तर ही झाली आपली आता कटिंग पूर्ण तयार. ही बाही, ही कटोरी, ही आहे बॅक साईडचा भाग, हा आहे क्रॉस पट्टी. आता आपण हे एकावर एक ठेवून घेऊ आणि साईड पॅच या ठिकाणी दाखवते मी तुम्हाला. हा आहे साईड पॅच. तर कशी वाटली पेपर कटिंग नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की सबस्क्राईब करा, कारण मी वेगवेगळ्या पद्धतीचे पॅटर्नचे सर्व ब्लाऊज फ्रीमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. आणि ज्यांना पण पॅटर्न हवे, ज्यांना पण ऑनलाईन क्लास माझ्याकडून शिकायचे आहेत त्यांनी नक्की कमेंट करा आणि मेसेज करा. धन्यवाद.